नमस्कार, मी आकांक्षा जावडेकर आणि तुम्ही पाहताय ABP Majha. दुपारचे 3 वाजतात. या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण ब्लॅक बॉक्स सापडला. फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर देखील सापडला. अपघात कसा झाला याचा उलगडा होणार. अपघात स्थळावरून विमानाचा DVR सापडला. एटीएसने DVR ताब्यात घेतला. ahmedabad एटीएसने अधिकाऱ्यांचा फॉरेन्सिक पथकासह शोध मोहीम. विमान अपघाताच्या तपासात एटीएसची एंट्री. ahmedabad एटीएस अधिकाऱ्यांकडून फॉरेन्सिक टीमसह चौकशी. टीमनं विमानाचे तुकडे देखील गोळा केले. पंतप्रधान मोदींनी घेतली विमान अपघातात जखमी झालेल्यांची भेट. जखमींशी मोदींचा संवाद. पंतप्रधान मोदींकडून विमान दुर्घटनास्थळाची पाहणी. अधिकाऱ्यांकडून घेतला घटनास्थळाचा आढावा. पंतप्रधान मोदींनी घेतली विमान अपघातातून वाचलेल्या रमेश विश्वास यांची भेट. विश्वास यांच्याशी बातचीत करून तब्येतीची विचारपूस केली. ahmedabad विमानतळावर पंतप्रधान मोदींची बैठक. बैठकीत विमान अपघातावर चर्चा. अनेक अधिकारी आणि मंत्र्यांची बैठकीला उपस्थिती होती. इमर्जन्सी गेटच्या बाजूला बसल्यानं जीव वाचवता आला. विमान अपघातातून बचावलेल्या रमेश विश्वास यांची माहिती. ahmedabad विमान अपघाताची उच्चस्तरीय चौकशी होणार असून यासाठी विशेष तज्ज्ञांची समिती स्थापन. नागरी उड्डाण मंत्री राममोहन नायडूंची घोषणा. DGCS आणि एअर इंडियाची टीम घटनास्थळी दाखल. पुढील तपास सुरू. अहमदाबादच्या मेघानीनगरमधील विमान दुर्घटनेत आतापर्यंत 265 जणांचा मृत्यू. विमानातील 241 आणि विमान ज्या हॉस्टेलवर कोसळलं त्या मेसमधील 24 डॉक्टरांचा मृत्यू. विमान अपघातातील मृत प्रवाशांचं शवविच्छेदन सुरू. अहमदाबादच्या सिव्हिल रुग्णालयात नातेवाईकांचे DNA report match झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांना सुपूर्त केले जात आहेत. विमान अपघातातील आतापर्यंत 192 नातेवाईकांच्या DNA taste पूर्ण. DNA मॅचसाठी 72 तास लागणार. काहींचे नातेवाईक हे देशाबाहेर असल्याने अजूनही काही जणांच्या DNA taste करणं बाकी आहे. ahmedabad विमान दुर्घटनेतील 5 मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात. दुर्घटनेतले मृतदेह ओळखण्यापलीकडचे असल्यानं मृतांच्या कुटुंबियांसोबत DNA जुळवून ओळख पटवली जाते.
विमान अपघातात पंड्या पती पत्नीचा मृत्यू. दाम्पत्य मुलीच्या पदवी प्रदान समारंभाला लंडनमध्ये हजेरी लावणार होते. मुलीला न सांगता सरप्राईज देण्याच्या उद्देशानं पंड्या पती पत्नी लंडनला जात होते. अहमदाबादमधील विमान अपघातात इंदूरच्या एका सुनेचाही मृत्यू. 16 जूनला नवऱ्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी लंडनला जात असताना हरप्रीत कौर यांचा मृत्यू झाला. दुर्दैवी विमान अपघातात इरफान शेख या 22 वर्षीय क्रू मेंबरचा दुर्दैवी अंत. इरफान पिंपरी चिंचवडच्या संत तुकाराम नगरमधील राहायला होते. इरफान 2 वर्षांपासून एअर इंडियामध्ये कामाला लागले होते. भाजपा आमदार महेश बालदींनी घेतली अहमदाबाद विमान अपघातात मृत्यू झालेल्या मैथिली पाटील यांच्या कुटुंबियांची भेट. बाबा मोरेश्वर पाटलांना मुलीच्या अपघाताचा धक्का. अहमदाबादमधील विमान अपघातात पनवेल तालुक्यातील न्हावा गावची मैथिली पाटीलचा मृत्यू. 2 महिन्यांपासून मैथिली आंतरराष्ट्रीय विमानात रुजू झाली होती. मैथिलीच्या मृत्यूमुळे तिच्या गावावर शोककळा. अहमदाबाद विमान अपघातात महाराष्ट्रातील श्रद्धा धवन यांचा देखील मृत्यू. श्रद्धा या एअर इंडियामध्ये सिनियर ग्रुप मेंबर होत्या. मुलुंडमध्ये राहणाऱ्या श्रद्धा यांच्या मृत्यूमुळे कुटुंबियांवर शोककळा. विमान अपघातात मृत्यू पावलेली साईनिता चक्रवर्ती मुंबईतील जुहू कोळीवाडा परिसरातील. अहमदाबाद विमान दुर्घटनेत साईनिता क्रू मेंबर म्हणून कार्यरत होती. अहमदाबाद विमान अपघातात मुंबईकर कॅप्टन सुमित सबरवाल यांचा मृत्यू. आमदार दिलीप लांडेंनी सबरवाल यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मूळचे मुंबईकर असलेल्या अली कुटुंबियांचाही अहमदाबाद विमान अपघातात अंत. जावेद अलींचं कुटुंब होतं लंडनमध्ये स्थायिक. आईच्या हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी मुंबईला हे कुटुंब आलं होतं. कुटुंबातील 4 ते 8 वर्षांच्या मुलांचाही मृत्यू. विमान अपघातात मृत्यू झालेल्या दीपक पाठक यांच्या घरी मित्रपरिवारांची गर्दी. मृत्यूची माहिती मिळताच मित्रपरिवारावर शोककळा. दुपारी त्यांचा आईशी फोनवर बोलणं झालं होतं, त्यानंतर काहीही संवाद झालेला नव्हता. सुट्टीच्या दिवशी भारतात फिरायला आलेल्या जोडप्याचाही अहमदाबाद विमान अपघातात मृत्यू. ब्रिटिश जोडपं लंडनमध्ये राहत होतं. सांगोला तालुक्यातील हातीच्या पवार दाम्पत्याचा विमान अपघातात मृत्यू. गुजरातमध्ये स्थायिक असलेलं पवार दाम्पत्य गावच्या यात्रेसाठी दरवर्षी यायचं. रात्रीच त्यांनी फोनवरून औषधांची विचारपूस केली. बंधू भाऊसाहेब पवार यांची भावनिक प्रतिक्रिया. अहमदाबादच्या बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलबाहेर चहाची टपरी लावणाऱ्या 15 वर्षीय आकाश पाटणीचा विमान दुर्घटनेत मृत्यू. विमानाचे काही तुकडे टपरीवर पडून लागलेल्या आगीत त्यांचा मृत्यू झाला. गुजरातचे मंत्री जगदीश विश्वकर्मांकडून जखमींची विचारपूस. अहमदाबादमधील सिव्हिल रुग्णालयात सुरू आहेत जखमींवर उपचार.
माजी मुख्यमंत्री विजय रुपाणींचा सुदैवाने 1206 अंक दुर्दैवी ठरला. 1206 अंक सुदैवाचं असल्याचं रुपाणींचं आयुष्यभर भावना. रुपाणींची कार स्कूटरला होता 1206 नंबर. दुर्दैवानं रुपाणींचा मृत्यू देखील याच दिवशी झाला. विमान अपघातात मृत पावलेला कुंदर अभिनेता विक्रांत मेस्सीचा चुलत भाऊ नसून त्याचा फॅमिली फ्रेंड विक्रांतची इंस्टाग्रामवर पोस्ट करत माहिती. विमान अपघातानंतरचा पहिला व्हिडिओ समोर. विमान कोसळल्यानंतर काही क्षणात लोक पळून जातानाची व्हिडिओमध्ये दृश्य. स्थानिकांचा जीव वाचवण्यासाठी धावपळ. गुजरातमधील विमान अपघातात अकोल्याची ऐश्वर्या थोडक्यात बचावली. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ती द्वितीय वर्षाला शिकतीये. 5व्या मजल्यावरून धुरामधून वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट गुंडाळून तिनं स्वतःचा जीव वाचवला. 10 मिनिटं उशीर झाल्यानं फ्लाईट चुकलं आणि भरूचमध्ये राहणाऱ्या भूमी चौहान यांचा जीव वाचला. भूमी चौहान या लंडनला जात होत्या, मात्र वाहतूक कोंडीमुळे पोहोचायला उशीर झाल्याची भूमी चौहान यांची माहिती. टाटा समूह एअर इंडिया विमान अपघातातील जखमींचा सर्व उपचाराचा खर्च उचलणार, टाटा समूहाकडून घोषणा. विमान कोसळलेल्या अहमदाबादमधील विजय मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहाच्या बांधकामात देखील मदत करण्याचे टाटा समूहाचं आश्वासन, टाटा समूहाचे प्रमुख एन चंद्रशेखरन यांची माहिती. अहमदाबादमधील विमान अपघातात जखमी झालेल्या कुटुंबियांना पोलिसांकडून मदत. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलिसांकडून अल्पोपहाराचं वाटप. एअर इंडियाकडून 4 शहरात मदत केंद्र स्थापन. कुटुंबीय नातेवाईकांच्या मदतीसाठी ahmedabad, मुंबई, दिल्ली आणि गॅटविक विमानतळावर मदत केंद्र. कुटुंबीय नातेवाईकांना अहमदाबादेत पोहोचण्यासाठी सेवा उपलब्ध. एअर इंडियाचं मुंबईहून लंडनला जाणारं विमान माघारी बोलावलं. पहाटे 5:21 निघालं होतं विमान. फ्लाईट रडारनुसार AIC 129 हे विमान माघारी बोलावलं. रत्नागिरी जिल्ह्याला आज रेड अलर्ट. रायगड आणि सिंधुदुर्गाला देखील पुढील 2 दिवस रेड अलर्टचा इशारा. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्ये देखील 19 जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचा शक्यता. रायगड जिल्ह्यात यंदा 392 गावांना दरडीचा धोका. भूवैज्ञानिकांनी केलेल्या पाहणीत रायगडमधील 392 गावांचा दरडप्रवण क्षेत्रात समावेश. सर्वाधिक 140 पोलादपूर तालुक्यातील गावं असल्याची बाब समोर आली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर जवळच्या धोपेश्वर मंदिराजवळील धबधबा प्रवाहित. मंदिराशेजारील सांडवा देखील ओव्हरफ्लो. धबधब्याचं रौद्र रूप पाहण्यासाठी अंगावर शहारे. सोलापुरात मुसळधार पावसाची हजेरी. उळे कासेगाव 2 गावांचा संपर्क तुटला. शहरात जाण्यासाठी उळे कासेगाव ग्रामस्थांची पुलावरून प्रवास करत जीवघेणी कसरत. पुण्यात काल झालेल्या पावसामुळे शहरातील विविध भागात 20 झाडपडीच्या घटना. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. पुण्यातील पाषाणमधील पंचवटी भागात देखील मोठं झाड पडून विजेच्या तारा तुटल्यानं परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला. अकोल्यात काल झालेल्या पावसामुळे घरांचं सुरू असलेलं बांधकाम कोसळलं. मिळालेल्या घरकुल अनुदानामुळे शेतमजुराचं घर बांधलेलं, त्यामुळे संबंधित विभागानं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्याची मागणी. अकोल्यातील दिग्रस बुजुर्ग परिसरात वादळी वाऱ्यासह सुरू झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. 40 ते 50 पपई झाडं फळांसह उन्मळून पडली. कोल्हापुरात ओढ्यातून वाहून गेलेल्या शाळकरी विद्यार्थ्याचा मृतदेह सापडला. ओढा ओलांडत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं शाळकरी मुलगा वाहून गेल्याची घटना घडली होती. कोल्हापुरात झालेल्या ढगफुटी सदृश पावसानंतर रस्त्यावरील कचरा पंचगंगा नदीत वाहून गेला. हा कचरा राजाराम बंधाऱ्यावर एकत्रित झाल्यानं नदीचं कचऱ्यामध्ये रूपांतर. त्यानंतर पालिकेकडून नदी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शासनाच्या नगरविकास विभागाकडून नगर परिषदांच्या प्रभाग रचनेचं वेळापत्रक घोषित. 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर कालावधीत अंतिम प्रभाग रचना जाहीर करायची असल्यानं राज्यभरातील नगर परिषदांमध्ये पुढील 2 महिने प्रभाग रचनेची लगबग असणार. नागपूरमध्ये आमची 151 जागेवर निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण. आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी सज्ज. नागपूर शहर अध्यक्ष विकास ठाकरेंकडून स्वबळाचे संकेत. कर्जमाफीसाठी उपोषण करणाऱ्या बच्चू कडूंना काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांचा पाठिंबा. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय तातडीनं घ्यावा, यशोमती ठाकूर यांची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती. अमरावतीत बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज 6वा दिवस. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची बच्चू कडूंची माहिती. ahmedabad विमान दुर्घटनेतील बळींना श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबाप्रती संवेदना म्हणून बच्चू कडू आणि प्रहार संघटनेनं आंदोलन एक दिवस पुढे ढकललं. 14 जूनचं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन आता 15 जूनला होणार.
अमरावतीच्या अंजनगाव सुर्जीतील तहसील कार्यालयावर चढत प्रहारच्या कार्यकर्त्यांचा ठिय्या. बच्चू कडूंच्या आंदोलनाला समर्थनार्थ कार्यकर्ते आक्रमक. महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांवर काम करणाऱ्या पुरातत्व विभागातील 150 अस्थायी कर्मचाऱ्यांचा कामावर बहिष्कार. वेतनात नियमितता नसल्यानं कर्मचाऱ्यांचा आरोप. कर्मचाऱ्यांकडून 16 जूनला मुंबईत तीव्र आंदोलनाचा इशारा. पुण्यातील पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्य विभाग सज्ज. वारकऱ्यांच्या सेवेसाठी 331 रुग्णवाहिका आणि 1350 आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग सतर्क. उपजिल्हा रुग्णालयात विलनीकरण कक्ष आणि 100 ऑक्सिजन बेड्सची सुविधा. वारकऱ्यांची पंढरपुरात होणारी गर्दी लक्षात घेता आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. पुण्यात ट्रॅव्हल्स चालकांचा उद्यापासून बंदचा इशारा. शहरात बस प्रवेशावर बंदी आणि पिकअप पॉइंट शहराबाहेर दिल्यानं वाहतूक विभागाच्या आदेशाचा संघटनांकडून निषेध. पुण्यातील चांदणी चौकात भीषण अपघात, एकाचा मृत्यू तर 1 ते 2 जण जखमी. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू. नाशिकमध्ये 300 कोटींचा भूखंड घोटाळा उघड. बनावट कागदपत्रांवर फसवणूक आणि पोलीस उपायुक्त कार्यालयात बळकावण्याचाही प्रयत्न. डायजेशन ट्रस्टच्या मालमत्तांची आणि नवीन बांधकामांची जिल्हाधिकाऱ्यांकडून चौकशी. कोल्हापूरच्या रुकडी फाटा परिसरात सागरिका लॉजवर महिलेची हातोड्यानं हत्या. प्रियकर आणि महिलेतील आर्थिक वादामुळे हत्या करण्यात आली. अकोल्यात भरधाव कारची एका ऑटोला धडक. अपघातात 12 जण जखमी. मूर्तिजापूर शहरातील काळा पाणी जिना समोरील घटना. नाशिकच्या नांदगावात एका रात्रीत 7 ते 8 ठिकाणी घरफोडीच्या घटना. लाखो रुपयांचं सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास. चोरटे वेगळ्या वेगळ्या सीसीटीव्हीमध्ये कैद. मीरा भाईंदरमध्ये झोपेतच मित्राची हत्या करणारा आरोपी 36 तासात पुण्यातून अटकेत. संजय शर्मा असं आरोपीचं नाव असून हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. पोलिसांकडून पुढील तपास सुरू. नंदुरबारमध्ये शेतीच्या युरियाचा औद्योगिक वापर उघड. महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कारवाईत 25 लाखांचा युरिया साठा जप्त. या प्रकरणात मोठं रॅकेट असण्याची शक्यता असल्यानं सखोल चौकशीची मागणी. रत्नागिरीतील बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचा ईमेल आयडी हॅक. 12 निवृत्त धारक कर्मचाऱ्यांची 12 लाखांची फसवणूक. मेल हॅक करून दुसऱ्या खात्यात पैसे वळवले. शनिशिंगणापूर देवस्थानाचा मोठा निर्णय. 167 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. यात 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश. अतिनियमितता आणि बेशिस्तपणाचा ठपका ठेवत हा घरचा रस्ता दाखवला. शिर्डीतील साई मंदिराच्या लेंडी बागेत आता राष्ट्रध्वज डौलाने फडकणार. फ्लॅग फाउंडेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं 108 फूट उंच भव्य तिरंग्याचं लोकार्पण.
वेगवान घडामोडींचा आढावा.